नाही, किती वेळ झाला गाडी थांबून?
गाडी जवळपास अर्धा तासाच्या पुढे झाला.
पोलीस स्टेशनच्या समोर थांबून. मग का तक्रार का नाही?
काय ते कोणाची तर बघा झालं आमच्याकडं.
काय नाव तुमचं?
नागरगोजे मुकिंद.
कोणत्या डिपोची गाडी आहे ही?
कळंब.
कळंबहून निघाली लातूरला?
हा, लातूर.
लातूरून कळंबला चालले.
दोन वेळेस मारला का त्याला डबा?
हा,
दोन दगड मारले.
अर्धा तास झाला इथं थांबून, तक्रार कोणी घेईना अजून.
ये ना गाडी. म्हणजे प्रवासी.
तुमचं काय ड्रायव्हर?
मी SB Pathan, Kalamb आगाराचा चालक आहे.
हां हां
आम्ही लातूरहून कळंबला जात असताना 5 नंबरच्या सिग्नलवर येऊन दगड मारले दोन.
हां हां आता ही गाडीमध्ये किती आहेत कंडक्टर साहेब, पॅसेंजर?
पॅसेंजर 60-65 आहेत.
लहान लहान लेकरं आहेत.
हो, लहान लेकरं आहे.
अर्धा तास झाला इथं थांबून, तक्रार अजून नाही.
कोण बघा ना झालं आमच्याकडं, त्यांच्या त्यांच्या कामात ते.
अच्छा. हा, काय झालं? एक तास झाला का इथं थांबून गाडी? अच्छा, तुम्ही कुठून आलात? लातूरून चाललो होतो का?
हा, कळंबला.
कळंबला चाललो होतो का? बरोबर. हे अशी गाडी जात असताना पुढून इकडे आली का पुन्हा अजून?
हा, 5 नंबरला गेली वळायच्या ठिकाणी.
हा. म्हणजे लातूरून निघाली गाडी, कळंबला जाऊ लागली ती.
हो. कळंबला जाऊ लागली.
पण कळंब मग तिथं चौकामध्ये थांबल्याच्या ना फार.
त्या चौकातच.
आता या पोलीस स्टेशन समोर थांबून किती वेळ झालाय?
पाऊण तास झाले.
पाऊण तास. काय नाव आपलं? ताडगावला. म्हणजे आता इथून लातूरून निघाला.
लातूरून निघाले, ताडगावला जायचं.
किती वेळ झाला गाडी थांबून? एक तास झाला. इथं पोलीस स्टेशनला थांबून गाडी एक घंटा झाला. एक घंटा झाला. नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. लातूर शहरातील पोलीस प्रशासनाच्या संदर्भामध्ये चर्चा करायचं असेल तर या ठिकाणी तक्रारदार जे काही तक्रार करण्यासाठी नोंदवण्यासाठी गेले असतात त्या ठिकाणी दोन दोन एक एक तास तीन तीन तास ज्यांच्यावर अन्याय झाला आहे, ज्यांना तक्रार करायचं आहे त्यांना त्या ठिकाणी ताटकळत त्या पोलीस स्टेशनमध्ये थांबण्याची वेळ येत असल्याचे दिसून येत आहे. लातूर ते कळंब जाणारी ST महामंडळाची बस PVR चौकाच्या त्या ठिकाणी 5 नंबर चौकामध्ये गेली असता एका माथेफिरूने त्या STच्या समोरील काचावरती दगड मारला आणि काच हा क्रॅक गेला. त्यामुळे त्या व्यक्तीला पकडून MIDC police स्टेशनमध्ये जे ST चालक आणि वाहक यांनी त्या ठिकाणी ST म्हणजे बस जी आहे ना प्रवाशांनी खचाखच भरलेली, त्याच परिस्थितीमध्ये MIDC police स्टेशनच्या समोर तक्रार देण्यासाठी येऊन थांबले. संबंधित जे काही गुन्हेगार आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी सोबतच घेऊन आले आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांना थांबवलं. परंतु STतील वाहक आणि ST चालकांना खूप मानसिक त्रास झाला आणि त्यातल्या त्या जे काय त्या STमध्ये जे काही प्रवासी होते त्यांना देखील खूप त्रास झाला. त्यांना त्या ठिकाणी ताटकळत थांबावं लागलं, कारण त्या MIDC police स्टेशनमध्ये हे ST महामंडळाचे सर्व त्या ठिकाणी जाण्याच्या अगोदर एखादीची तक्रार त्या ठिकाणी FIR म्हणजे नोंद होत असल्याचे त्या ठिकाणी सांगण्यात आलं. परंतु त्यांना तिथल्या पोलीस उपस्थित जे काही पोलीस होते म्हणजे ऑन ड्युटीवर, पण बाहेर येऊन बघितले देखील नाही, ST आहे तिथं प्रवासी आहेत काय ते सत्य परिस्थिती बघितलं, परंतु एवढा त्रास त्या ठिकाणी प्रवाशांना झाला. हे सर्व चालू असताना अक्षरशः प्रवासी हात घायला आले आणि अक्षरशः खूप त्रास झाला. आणि शेवटी काहीतरी कितीतरी तासांनी जे काही कंडक्टर आहे त्यांनी देखील खूप म्हणजे त्यांनी बोलून दाखवले आमच्यासमोर आणि STचे ड्रायव्हर जे आहेत ना त्यांनी देखील आम्हाला बोलून दाखवलं. आणि छोटीशी गोष्ट त्या ठिकाणी ऐकून घेऊन जर त्या ठिकाणी नोंद केली असती तर त्या ठिकाणी प्रवाशांना म्हणजे त्रास झाला नसता. मग नंतर त्यांनी ST महामंडळाचे जे काही डेपोमध्ये त्यांनी फोन केला आणि ती दुसरी ST मागून त्या ठिकाणी ते प्रवासी जाण्याचा प्रयत्न झाला. परंतु एकंदर सांगण्याचा उद्देश या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये चाललंय का हा देखील महत्त्वाचा आहे विषय आहे. कारण आलेल्या तक्रारदारांना त्या ठिकाणी ताटकळत ठेवणं आणि तक्रार वेळेवर न घेणं, त्यांना मानसिक त्रास देणं, अशा पद्धतीनं लातूर जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या नेतृत्वामध्ये जर होत असेल आणि संबंधित पोलीस स्टेशन त्यांच्या हद्दीत त्यांच्या अंतर्गत असताना असे पोलीस प्रशासन असं जर तक्रारदारांना जर वेठीस धरत असेल, हे कुठंतरी विचार करण्याचा आवश्यकता आहे असं वाटतं. आमचा सांगण्याचा एकमेव असा उद्देश आहे की पोलीस प्रशासन तक्रारदारांना वेठीस धरत आहे की काय, आणि जे काही नागरिकांना आणि म्हणजे जे दोषी नाहीत अशांना नाहक त्रास होतोय याकडे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे असतील आणि लातूरचे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम असतील याकडे लक्ष द्यावं अशीच नागरिकांकडून मागणी होताना दिसत आहे.